नमस्कार, मेजर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, एप्रिल छाटणी हंगामातल्या व्हिडिओ सिरीजमधला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल छाटणीमध्ये काय असं नियोजन करायचं की आपला पुढे पानगळ अजिबात होऊ द्यायची नाहीये. ऑक्टोबर छाटणी करत असताना आपल्याला अगदी इथरेल मारूनच पानगळ करायला पडेल अशा स्वरूपाची आपली जर द्राक्ष बाग ठेवायची असेल, सशक्त, निरोगी आणि अगदी हिरवेगार लसलसीत असे पान अगदी ऑक्टोबर छाटणीच्या तारखेपर्यंत आपल्याला ठेवण्यासाठी कोणत्या उपाययोजना करायच्या त्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ असणार आहे. माणिक चमनच्या या प्लॉटमध्ये उभारलेलो आहोत. पहिल्या वर्षीचा प्लॉट आहे आणि त्याचबरोबर या शेतकऱ्यांनी साधारण 20 ते 25 केन पहिला वर्ष म्हणून ठेवलेल्या आहेत आणि कालच यांची सबकेन झालेली आहे. परंतु प्लॉटमध्ये जर का आपण पाहिलं, थोडीशी कळा ही एकदम अजूनही पोपटीच दिसत आहे, कळा हिरव्यामध्ये गेलेली नाही पानांची. तर मित्रांनो, आपल्याला एप्रिल छाटणीमध्ये कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत जे की आपल्याला पानगळ होऊ द्यायची नाही पुढे, त्याच्यासाठी म्हणून आपण सगळ्यात पहिलं जे काम आहे ते आपलं बुरशीनाशकांच्या फवारण्या चांगल्या जाणं गरजेचं आहे. या बुरशीनाशकांच्या फवारण्यामध्ये आपण कुप्रोफिक्स सारख्या बुरशीनाशकाचा सबकेनच्या नंतर वापर करू शकता. M45, sulphur, blue copper, कर्जेट, कोसाइड ही जे काही बुरशीनाशक आहेत ते टाइम पाहून आपण फवारणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वातावरणामध्ये थोडासा बदल झाला, पावसाळी वातावरण तयार झालं, ढगाळ वातावरण तयार झालं किंवा दमट वातावरण तयार झालं तर त्याही ठिकाणी आपण बुरशीनाशकांच्या फवारण्या घेणं गरजेचं ठरतं, जेणेकरून आपल्याला प्लॉटमध्ये करपा येऊ द्यायचा नाही, पावडरी मिल्ड्यू येऊ द्यायचा नाही किंवा इतर कुठलाही फंगल डिसीज आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये येऊ द्यायचा नाही. त्याच्यासाठी म्हणून आपण ह्या फवारण्या तंतोतंत वेळेलाच घेणं गरजेचं आहे. त्यापुढे जाऊन बोर्डोची फवारणी आपण ही साधारण सबकेन होऊन एक महिना झाला किंवा सबकेन होऊन एक 15 ते 20 दिवसाच्या नंतर 0.5 0.25चा बोर्डो आपण घ्यायला हरकत नाही. या बोर्डोमध्ये आपण टिल्टचाही प्रयोग करू शकता. टिल्ट हे 100 लिटर पाण्यासाठी 10 ml या प्रमाणामध्ये आपल्याला टिल्ट देखील घ्यायचं आहे. बोर्डोच्या फवारण्याही आपण चांगलं काडी पक्वतेला सुरुवात झाली किंवा आपली एक 5-6 डोळ्यावरती काडी पिकली तरी आपण बोर्डो चालू करू शकता. 0.25 पासून ते 1% बोर्डो आपण हे शेवटच्या टप्प्यामध्ये जाणं गरजेचं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळामध्ये होतं काय, ज्यावेळेस पावसाळ्याला सुरुवात होते, पावसाळ्याला सुरुवात झाली म्हणजे रोगांना आगमन झालं, रोगांचा पाहुणचार या ठिकाणी बागेमध्ये या ठिकाणी जे वातावरण आहे ते रोगांना पाहुणचार करतं रोगांचा. त्याच्यासाठी म्हणून रोगांना धुडकावून लावण्यासाठी आपल्याला जे काही जैविक बुरशीनाशक आहेत, या जैविक बुरशीनाशकामध्ये आपल्याला ट्रायको आहे, सुडो आहे, बॅसिलस आहे. या ज्या काही जैविक बुरशीनाशकांच्या फवारण्या आपण टप्प्याटप्प्याने घेणं गरजेचं आहे. ट्रायको, सुडो, बॅसिलस अतिशय प्रभावीपणे आपल्या द्राक्षबागेमध्ये काम करणार आहे. म्हणून साठी 1 लिटर ट्रायको किंवा 1 लिटर सुडो, 1 लिटर बॅसिलस असं टप्प्याटप्प्याने 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला पावसाळ्यापासून सुरुवात करायची आहे. याचा आपल्याला असा फायदा होईल मित्रांनो, आपली पावडरी मिल्ड्यू असेल, डावणी असेल, करपा असेल, जी काही फंगल डिसीज आहेत, बॅक्टेरियल डिसीज आहेत, या सगळ्यांसाठी ही बुरशीनाशकं, जैविक बुरशीनाशकं चांगलं काम करत असतात आणि त्याच्यासाठी म्हणून आपल्याला याच्या तंतोतंत चांगल्या फवारण्या जाणं गरजेचं आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये साधारण 10 जरी फवारण्या गेल्या तरी चांगलंच आहे या बुरशीनाशकांच्या. तुम्हाला नक्की याचा 100% पानगळ होऊ देणार नाही ती बुरशीनाशकं, एवढं चांगलं ते काम करतील. आणि त्याचबरोबर आपण बोर्डो आणि टिल तरी आहेच, ते देखील आपल्याला एक लेअर पानावरती तयार होतो आणि त्या लेअरमुळे डिसीज कुठलाही येणार नाही, कुठलाही रोग अटॅक करणार नाही, त्यामुळे पानगळ अजिबात होणार नाही. विशेषतः पानगळीला कोणता रोग आपल्याला जास्त कारणीभूत ठरतो, त्या ठिकाणी करपा आणि भुर्री हे दोन्ही रोग आपल्याला पानगळीसाठी कारणीभूत ठरतात. म्हणून साठी करप्यासाठी आपण ब्ल्यू कॉपर आहे, कोसाइड आहे, वेल्डामायसिन आहे, या गोष्टी आहेतच, परंतु त्याही पुढे जाऊन आपल्याला बोर्डोचं प्रभावीपणे बोर्डोचा वापर pH घेऊन चांगला बोर्डो आपण घेणं गरजेचं आहे. याच गोष्टी आहेत या फवारणीद्वारे घ्यायच्या असतात. आता पानगळीच्या साठी ड्रिप ॲप्लिकेशनमधून किंवा एक न्यूट्रिशन मॅनेजमेंटच्या उद्देशाने आपल्याला काय करायचं आहे, तर मित्रांनो 16 अन्नद्रव्यांचं संतुलित प्रमाण आपल्या द्राक्षबागेमध्ये असणं गरजेचं आहे. 19-20 पणा याच्यामध्ये नसलेला पाहिजे. त्याचबरोबर बेसर डोसपासून ते अगदी आपल्याला ड्रिप ॲप्लिकेशनला कुठली खतं द्यायची आहेत ते आपलं अगोदरच ठरलेलं असलं पाहिजे. त्याचबरोबर वातावरण पाहून किंवा आपल्या द्राक्षबागेची कंडिशन स्टेज पाहून, त्याचबरोबर द्राक्ष पानांची साईजमध्ये काही फरक किंवा कलरमध्ये काही फरक किंवा जागी जागी काय आपल्याला पिवळेपणा आहे का, पानामध्ये क्लोरोफिलचं प्रमाण कमी झाले का, हे पाहून आपल्याला त्या ठिकाणी खत नियोजन करणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जी जैविक स्लरी मी वारंवार तुम्हाला सांगतोय अन्नद्रव्यांची, याच्यामध्ये magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, manganese, borax ही जी काही घटक आहेत या सगळ्या घटकांसोबतच आपल्याला अमिनो फुल्विक स्वीड आणि ह्युमिक हे देखील द्यायचं आहे. अर्धा किलो 200 लिटर पाणी या हिशोबाने सगळं द्यायचं आहे आणि 200 लिटर पाण्यामध्ये केलेली स्लरी आपल्याला 20 लिटर 200 लिटर पाण्यातून द्यायची आहे. याचा अतिशय जबरदस्त आपल्याला फायदा पाहायला मिळतो, खूप चांगले रिझल्ट याचे आहेत. त्यापुढे जाऊन द्राक्ष बागायतदार बंधूंनो, जे की आपलं NPKचं जे आहे, NPKचं जे काम आहे याच्यामध्ये N आपल्याला सुरुवातीला द्यायचं आहे. फॉस्फरस आणि पोटॅशवरती तुम्ही चांगलं काम करा. ज्यावेळेस आपले सबकेन होते तिथून आपलं थोडंसं फॉस्फरस आणि पोटॅशकडे आपला कल वाढला पाहिजे. हे फॉस्फरस आणि पोटॅश आपण 13-045 असेल, 12-61 असेल, 0-0-50, 0-52-34 या खतातनं किंवा हेच खतं आपण 2 ग्राम प्रति लिटर पाणी या फवारणीद्वारेही ही खतं देऊन या घटकांची कमतरता भरून काढणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस सबकेन होते आणि साधारण 60 दिवसापासून जो पुढचा काळ आहे तो फॉस्फरस डिफिशियन्सी किंवा आपल्याला पोटॅश डिफिशियन्सी द्राक्ष बागेमध्ये जाणवू शकते आणि त्याचा परिणाम म्हणून पानाच्या वाट्या होऊ शकतात. आणि याच्यामध्येच एक अन्नद्रव्य की मॅग्नेशियम सल्फेट असेल, फेरस सल्फेट, याही कमतरता आपण भरून करणं गरजेचं आहे. या ज्या काही गोष्टी आहेत त्या जर का आपण इत्थंभूतपणे पाळल्या केल्या आपल्या द्राक्ष बागेमध्ये तर हमखास कुठल्याही प्रकारचं पान एकही आपल्या द्राक्ष बागेमध्ये गळणार नाही, एवढी गॅरंटी या कामाने आपल्याला मी निश्चितच देऊ शकतो. परंतु हे आपण तंतोतंत आपल्या द्राक्ष बागेमध्ये करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि Farmingo Crop Care Epri छाटणीच्या अनुषंगाने जे येणारे व्हिडिओ सिरीज आहे ते नक्की पहा आणि आमच्या चॅनलला नक्की परत एकदा सांगतोय सबस्क्राईब करा आणि आमचं एप्रिल छाटणीचं जे शेड्यूल आहे खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन ते नक्की खरेदी करा. अगदी 999 रुपये एवढ्या किमतीमध्ये आम्ही तुम्हाला हे शेड्यूल पुरवत आहोत. त्याच्यासोबतच तुम्हाला व्हिडिओ कॉल आणि फोन कॉल ॲक्सेस हा फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही देत आहोत. धन्यवाद.